यत्नाळकर पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडते. आपण कार्यक्रमाला आल्यापासून महिला जराशा एकदम नर्वस दिसतायत. भगिनी माझ्या काय भुका लागलेत का? असा एकदम तुम्हाला धरून आणल्यासारखं तुम्ही बसलाय. हात कुणा कुणाला हात वर करा जरा, जोरदार टाळ्या वाजवून यत्नाळकर पाटील साहेबांचं स्वागत करा. जोरदार वाजवा टाळ्या. या टाळ्यांचा आवाज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांच्या पर्यंत गेला पाहिजे. मला वाटतं तुम्ही नर्वस आहे म्हणून मी पण नर्वस बसलो होतो. बघितलं ना तुम्ही माझा चेहरा? मी म्हणलं माझ्या भगिनी हसनात, बोलनात, डुलनात, चालनात, काय झालंय नेमकं बघावं. व्यासपीठावरती उपस्थित भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय डॉक्टर रवींद्र आळणी साहेब, माननीय जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष शिवाजीराव डोंगरे साहेब, माननीय सुनील भैया पवार, माननीय अप्पासाहेब नामद साहेब, माननीय सरदार पाटील, माननीय अप्पासाहेब पवार, माझे मोठे बंधू आणि माजी समाज कल्याण सभापती माननीय ब्रह्मानंद पडळकर, जिल्हा परिषदचे माजी सदस्य माननीय प्रभाकर जाधव साहेब, माननीय चंद्रशेखर गोबी साहेब, माननीय टीमू येडके, माननीय राजू यादव, माननीय परसू मोरे, माननीय मिथुन भिसे, माननीय चुकून नाव राहिलं आपले प्रभारी अभय पाटील साहेब जे आमदार आहेत, माननीय रमेश देशपांडे, माननीय गौतम आयवळे, जयश्री शिंदे, जयश्रीताई मोरे, पापा कुंभार, बाळाबाई मळगे, माया साळे, प्रमोद हिरवे, अतुल मोरे, नंदाताई कांबळे, हेमलता चव्हाण, सुभाष कांबळे, रवींद्र मानवर, सलीम भैया गवंडी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते माननीय संजय कांबळे साहेब, माननीय राघवेंद्र मानवर, रवींद्र मानवर, माननीय प्रकाश मोठे, सद्दा मातार, माननीय डॉक्टर प्रवीण वाघमोडे, रमजान उर्फ बंटी नदाफ, विक्रमभाई ताड, बसवराज चव्हाण, किरण बाबा शिंदे, रावसाहेब यादव, आप्पासाहेब पवार, संतोष मोठे, मेहबूब जातकर, ममता तेली मॅडम, माननीय कलप्पा पाचंगे, माननीय जिजाबाई संकपाळ, बाळा कोळेकर, ज्योतिताई गाडगे, प्रिया मोरे, विकास बनपट्टे, ॲडव्होकेट मोरे मॅडम, ॲडव्होकेट पाटील मॅडम, माननीय भीमराव देवकर. आता बरीच मंडळी आहेत, जर कुणाचं नाव चुकून राहिलं तर माफी मागतो, नाहीतर मनात तुला धावतो, संध्याकाळी 100 मतं वजा करतो. माननीय माझे सहकारी मित्र शिवानंद हैबतपुरे साहेब आहेत, सुरेश शिंदे सरकारांचे सगळे सहकारी इथं उपस्थित आहेत, पत्रकार मित्र आहेत, एवढ्या मोठ्या संख्येनं माझ्या भगिनी इथं उपस्थित आहेत आणि माझे भाऊ पण मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि खरं तर जत शहरातले सगळे व्यापारी बांधव या सगळ्या आमच्या सांगता सभेला उपस्थित आहेत. खरं तर प्रचाराची रणधुमाळी अजून 1.5 तासानं महाराष्ट्रातली संपते. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये धुरळा उडलाय. कोण काय म्हणतंय, कोण काय बोलतंय, सारखं टीव्हीवरती तुम्ही बघताय, सोशल मीडियामध्ये, व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती, ट्विटरवरती तुमच्या येतंय. फेसबुक कोणाकोणाचं आहे? माझ्या लाडक्या बहिणीचं अकाउंट फेसबुकला? अरे वा, कोणाकोणाचे? हातवर करा, लाजू नका. बघा जमाना किती बदललाय. पहिलं पत्र यायचं आपण लहान असताना, पत्रास कारण की आईला नमस्कार, बाबांना नमस्कार, विनंती विशेष, मी खुशाल आहे, तुमची खुशाली कळवा, गायला कोण झाला का, म्हशीला रेडा झाला का, गाय दूध देते का, आपण पत्रात लिहायचो, बरोबर का नाही? आता जग इतक्या जवळ आलं, इतक्या जवळ आलं की मी इथं बोलत असताना अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे की मी इथं काय बोलतोय. इतक्या जवळ आपण आलोय. जितके फायदे सोशल मीडियाचे आहेत तितके तोटे पण आहेत. परवा मी उमदीत बोलत असताना एक कमेंट टाकली. कमेंट काय टाकली तुम्हाला माहित आहे, अख्ख्या तालुक्यामध्ये गोंधळ उडाला. मी लगेच पोलीस स्टेशनला गेलो, तक्रार दिली आणि त्या सगळ्या प्रकरणाची शहनिशा करण्यास सांगितलं. म्हणजे जेवढे फायदे आहेत तेवढे काही किरकोळ तोटे पण आहेत. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की जत विधानसभा मतदारसंघ हा क्रमांकानं 288 आहे. आपल्या राज्यामध्ये आमदार किती आहेत? 288. आणि आपल्या विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक किती आहे? 288. म्हणजे राजकर्त्यांच्या दृष्टिकोनातून आपला नंबर हा शेवटचा आहे. परंतु या विधानसभेच्या निवडणुकीपासून या जत मतदारसंघाची चर्चा महाराष्ट्रात सुरू आहे की नाही सुरू आहे का सुरू? टीव्ही वरती सारखं जत येतंय का? पेपरमध्ये येतंय का? तुम्ही नुसत्या मालिकात बघताय, हा बातम्या पण बघत जावा. जतचं सगळं चॅनेल वरती सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराचा शुभारंभ हा आपल्या जत विधानसभा मतदारसंघातून झाला, याचा अभिमान तुम्हाला आहे की नाही? हा, देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रचाराचा शुभारंभ जत मधून केला आणि त्यांनी बोलताना सांगितलं की इतर राजकीय पक्षांना जत विधानसभा मतदारसंघ शेवटचा असेल, पण माझ्यासाठी आणि भारतीय जनता पार्टीसाठी हा नंबर 1 चा मतदारसंघ आहे, असं त्यांनी ठणकावून सांगितलं. मग जर महाराष्ट्रामध्ये जत विधानसभा चर्चेत नंबर 1 ला असेल, माझ्या भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराचा शुभारंभ जत मधून होत असेल नंबर 1 ला, तर मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, जत विधानसभा मतदारसंघ विकासामध्ये सुद्धा नंबर 1 ला आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मग जत विधानसभा नंबर 1 ला आणण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? काय करावं लागेल? 20 तारखेला नंबर 1 ला जे कमळ चिन्ह आहे त्यावरती तुम्हाला बटन दाबावं लागेल. दाबणार की नाही? हात वर करून सांगा, दाबणार की नाही? बघा कॅमेऱ्यात आम्ही सगळं शूट करून घेतोय. हा, पूर्वी लढाई राजा राजवाड्यांच्या काळामध्ये युद्ध व्हायची. पूर्वीचा राजा हा राणीच्या पोटी जन्माला यायचा. राणीच्या पोटी जो जन्माला येईल तो राजगादीवरती बसायचा, बरोबर ना? मग तो नकटा असू दे, काळा असू दे, येडा असू दे, गबाळ असू दे, तो राणीच्या पोटात जन्माला आलाय म्हणलं तो राजा होणार, त्याचा राज्याभिषेक होणार, तो गादीवरती बसणार. पण जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला आणि संविधान आलं, आताचा राजा राणीच्या पोटात जन्माला येत नाही, तो ईव्हीएम मशीन मधून जन्माला येतो आणि जन्माला घालणारे सगळेजण तुम्ही माझ्या समोर बसलाय. मग तुम्ही 20 तारखेला आपला लोकशाही मधून जत विधानसभा मतदारसंघाचा राजा जन्माला घालणार आहात, तो तुम्ही विचारपूर्वक जन्माला घाला, नाहीतर नुसतं मुरमीकरण, नुसता भ्रष्टाचार, मार्केट कमिटीतला भ्रष्टाचार, जागा शेतकऱ्याची घ्यायची पुढे करोडो रुपये मध्ये विकायची, असला राजा तुम्ही 5 वर्ष बघितला. तसा राजा तुम्हाला पाहिजे का? पाहिजे. जरा मोठ्यानं बोला. अरे कसं फ्रेश असलं पाहिजे आपण. काय तुमच्यावर लोड आहे का? काय टेन्शन आहे का? अरे टेन्शन मुक्त करण्यासाठीच भाजपा मैदानामध्ये आहे. तुमचं शेतकऱ्यांचं सगळं वीज बिल माफ केलं, हे टेन्शन किती मिटवलं सांगा. कोण कोण शेतकरी आहेत तिथं की ज्यांच्या नावावरती वीज कनेक्शन होतं, 5-5 लाख रुपये माफ केले. किती? 5 लाख, 3 लाख, 2 लाख सगळं माफ करून टाकलं. तुम्हाला वाटलं नुसत्या लाडक्या बहिणीला दिलंय का? अरे तुम्हाला 5 लाख दिलं, आता 1,500 किती महिन्याचं तुमचं माफ करून टाकलं, हिशोब करा ना. लाडक्या बहिणीपेक्षा कितीतरी पट मदत सरकारनं आपल्याला केलेली आहे. जत शहरातल्या सगळ्या लोकांना मला एक आव्हान करायचं आहे, विनंती करायची आहे. माझ्याविषयी जरा वेगवेगळ्या वेगवेगळ्या बातम्या इथं पसरवल्या जात आहेत की गोपीचंद गुंड आहे. ऐकलं नाही तुमच्या कानावर आलं नाही? गोपीचंद गुंडागिरी करतोय. मला बघितल्यावर तुम्हाला वाटतंय का माझ्या बहिणीनो मी गुंड आहे? वाटतंय का? माझ्या दिसण्यावर तसं वाटतंय का? आता मला चंद्रशेखर गोपी साहेबांनी पाठवलं की तुमच्या हातामध्ये बेड्या असणारा एक फोटो सोशल मीडियामध्ये फिरतोय. होय, हे खरं आहे. माझ्या हातामध्ये बेड्या असणारा फोटो सोशल मीडियामध्ये फिरतोय आणि त्याचा मला अभिमान आहे, कारण मी टेंभू योजनेचं ऑफिस फोडलं होतं शेतकऱ्याला पाणी मिळण्यासाठी आणि त्याच्या बेड्या माझ्या हातामध्ये आहेत, त्याच्या बेड्या माझ्या हातामध्ये आहेत. पण हे म्हणतात बघा बेड्या, हो मला अभिमान आहे. अरे क्रांतिकारक आहेत जे आपले देश स्वतंत्र करणारे, त्यांच्या हातामध्ये बेड्या असतात. आम्ही काय कुठं चोऱ्या करून जेलमध्ये गेलो नाही. या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढताना हा गोपीचंद पडळकर अनेक वेळा जेलमध्ये गेला. सांगलीच्या जेलमध्ये 2-2 महिने 3-3 महिने राहिला. आणि ज्या लग्नामधला प्रमुख पाहुणा, ज्या पत्रिकेमध्ये माझं प्रमुख पाहुणे म्हणून नाव होतं, त्याच लग्नातल्या लोकांनी माझ्यावरती मंगळसूत्र चोरीचा आरोप घातला आणि 2014 ला मी 2 महिने सांगलीच्या कारागृहामध्ये होतो. सांगलीच्या कारागृहामध्ये 2 महिने होतो. अशा केसेस माझ्यावरती झाल्या राजकारणामध्ये. अरे मोर्चा, आंदोलन, बैलगाड्याची शर्यत, माझ्यावरती केस. एमपीएससीचं आंदोलन पुण्यामध्ये, माझ्यावरती केस. दुष्काळासाठी आंदोलन, आमच्यावरती केस. अरे याचा मला अभिमान आहे. काल त्या आमदारांनी त्यांच्या ट्विटर मधून ट्विट केलं की तुम्हाला गुंड पाहिजे का? अरे लोकांसाठी लढणारा जर गुंड असेल तर लोकांना का नको आहे? माझ्यावरती जेवढ्या केसेस आहेत त्या सगळ्या लोकांच्यासाठी आहेत. माझ्या वैयक्तिक कुठल्या केसेस नाही, माझ्या वैयक्तिक कुठल्या केसेस नाहीत. शेवटची केस माझ्यावरती आहे. पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या स्मारकाचं उद्घाटन शरद पवारांच्या हस्ते होऊ नये म्हणून पहाटे 5 वाजता जेजुरीच्या गडावरती जाऊन मी मेंढपाळांच्या हस्ते उद्घाटन केला. मेंढपाळांच्या हस्ते उद्घाटन केलं. माझ्यावरती 353 दाखल केली. मी पोलिसांना विचारलं 353 का केली? नाही म्हणले तुम्ही पोलिसाला नारळ मारला. मी म्हणलं कुठं आहे? मी त्यांच्या पोलीस स्टेशनला गेलो, कुठं आहे पोलीस मला दाखवा. म्हणला तो कोरोना पोलीस मेला. म्हणजे ते वाईट झालं. अरे पण तुम्ही आमच्यावरती असा अन्याय करता आणि म्हणून इथं पसरवलं जातंय गोपीचंद आमदार झाला तर गुंडगिरी होईल, गोपीचंद आमदार झाला तर व्यापाऱ्यांच्या वरती अन्याय होईल. अरे या माझ्या व्यापारी भावाने मागच्या 4 महिन्यापूर्वी मला बोलावून सांगितलं, जत शहरामध्ये पाणीपट्टी आणि घरपट्टी प्रचंड वाढली आहे. ज्यांना 20,000 येत होती त्यांना 2 लाख येते, ज्यांना 2,000 रुपये येत होते त्यांना 25,000 ची आले. तुम्हाला आलती नाही नोटीस सांगा, तुमच्या घरी 10-10 पट वाढलेले, 20-20 पट वाढलेले. मला इथले सगळे व्यापारी मित्र भेटले, मी त्यांना शब्द दिला, मला 4 दिवसाचा वेळ द्या, मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटतो आणि त्यांना विनंती करतो की जत तालुक्यामध्ये, जत शहरामध्ये माझी गरीब लोक राहत आहेत, त्यांना ही घरपट्टी आणि पाणीपट्टी परवडणारा विषय नाही. मी चौथ्या दिवशी त्या निर्णयाला स्थगिती माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आणली आणि तुमच्याकडे घरपट्टी वसूल करायला कोणीही आला नाही कर्मचारी. हे व्यापाऱ्यांनी मला सांगितलं होतं. अरे तुम्ही सांगाल ते मी ऐकतोय आणि व्यापाऱ्यांना मी आश्वस्त करतो, अन्याय करणं आमचा स्वभाव नाही, अन्याय करणं आमचा स्वभाव नाही, अन्याय करणं आमच्या रक्तामध्ये नाही. बघा, बोरगावच्या एका मातंग समाजाच्या मुलीवरती तिथल्या गावातल्या रंगा शिंदे नावाच्या गुंडानं अन्याय अत्याचार केला. अन्याय अत्याचार केल्यानंतर एक मेंढ्या राखणारा, ज्याचा राजकारणाशी काही संबंध नाही, ज्याचा सरपंच पदाशी काही संबंध नाही, मेंढ्या राखणारा, शाळा न शिकलेल्या बापू बिरू वाटेगावकरनं कुऱ्हाड हातामध्ये घेतली, बंदूक हातामध्ये घेतली आणि त्या रंगा शिंदेला यमसदनी पाठवला. त्या बापू बिरू वाटेगावकरच्या विचाराचा गोपीचंद पडळकर आहे.
अन्याय आम्ही करणार नाही, पण जर कुणी अन्याय केला तर त्याला आम्ही अजिबात सोडणार नाही. पुण्यश्लोक अहिल्या देवींचं जगामध्ये नाव आहे, एक आदर्श महिला राजकर्त्या म्हणून. आणि त्यांच्या राज्यामध्ये जे व्यापारी या राज्यातून दुसऱ्या राज्यात व्यापार करतात आणि एक मध्ये जंगल होतं जायला, त्या जंगलातून जाताना तिथले गुंड लोक त्या व्यापाऱ्यांना लुटायचे, त्या व्यापाऱ्याच्या वरती अन्याय करायचे. व्यापाऱ्यांचं जगणं मुश्किल झालं होतं, व्यापार करणं मुश्किल झालं होतं. ते सगळे गेले आणि पुण्यश्लोक अहिल्या देवींच्याकडे तक्रार केली की आता आम्हाला व्यापार करणं शक्य नाही, आमच्यावरती हे गुंड लोक अन्याय करतायत, चुकीच्या पद्धतीने वागतायत. अहिल्या देवींनी त्यांना सांगितलं, पुण्यश्लोक अहिल्या देवीनं, की तुम्ही काळजी करू नका, मी त्या गुंडांचा बंदोबस्त करते. आणि त्या सगळ्या गुंडांना बोलावून घेतलं आणि त्यांना सांगितलं, तुमच्यावरती मी जबाबदारी देते की या व्यापाऱ्यांना या जंगलातून पलीकडे सुखरूपपणे न्यायचं आणि त्यांना पगार चालू केला. जिथं चोरी थांबली, तिथं गुंडगिरी थांबली, त्या लोकांनाच त्या व्यापाऱ्यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी दिली. मित्रांनो, इथल्या व्यापाऱ्यांना मला सांगायचं आहे, तुम्हाला कोणी त्रास देणार नाही, तुम्ही चिंता करू नका. आमचे सगळे सहकारी मी व्यासपीठावरनं तुम्हाला शब्द देतोय, एकाही व्यापाऱ्याच्या केसाला कुणी धक्का लावणार नाही, तुम्हाला कुणी ब्लॅकमेल करणार नाही, तुम्हाला कुणी खंडणी मागणार नाही, इथल्या डॉक्टरांना कुणी त्रास देणार नाही. जे कुणी त्रास देत असतील त्यांचा आम्ही बंदोबस्त करू, तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही. पण असल्या अफवावरती तुम्ही विश्वास ठेवू नका. कुणी तर येतंय काहीतरी सांगतंय, कुणी तर येतंय काहीतरी बोलतंय आणि वातावरण खराब करताय. तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आम्ही तुम्हाला सगळ्यांना प्रोटेक्ट करू. जत बाजारपेठेचं आणि जत शहराचं नाव अखंड महाराष्ट्राभरामध्ये चांगल्या पद्धतीने घेतलं जाईल असं साजेसं काम हा गोपीचंद पडळकर जत शहरासाठी आणि तालुक्यासाठी करेल. काय परिस्थिती आहे या पेठेतील? रस्ते नाही, गटारी नाही, गटारी स्वच्छ करायला नगर परिषदेचा कर्मचारी येत नाही, महिलांच्यासाठी शौचालय नाही. अरे बाजारात आम्ही तासभर आलो, 1.5 तास आलो, जायचं कुठं? शौचालय नाही, भाजी मंडईसाठी जागा नाही, मच्छी मार्केट नाही, मटनचं मार्केट नाही, कितीतरी विषय आहेत. स्वतंत्र वाहनतळ नाही, सगळं पार्किंग जाम. आता दोन गाड्या आल्या का पेठ जाम. का नियोजन केलं नाही? का इथल्या पुढाऱ्यांनी या व्यवस्थेकडे बघितलं नाही? मी परवा इंदिरानगरमध्ये गेलो, आम्ही 40 वर्ष आम्ही इथं राहतोय, आमचं घर नावावरती नाही. मी परवा एकता नगरमध्ये गेलो, हे जमीन सरकारच्या नावावरती आहे, आम्हाला इथं घरावरती कर्ज मिळत नाही, शौचालयाची व्यवस्था नाही. दत्त कॉलनीच्या समोर जी झोपडपट्टी आहे, मदारी समाजाची लोक राहतात, 10 बाय 10च्या खोलीमध्ये राहतात, तिथं कुठली व्यवस्था नाही. माझ्या माय माऊलींच्यासाठी शौचालयाची व्यवस्था नाही. इकडे उमराणी रोडला तीच परिस्थिती आहे. काय विठ्ठल नगर मधल्या अनेक भागामध्ये ती परिस्थिती आहे. गिसाडी समाजाची 25 घरं रस्त्यावरती आहेत, कुणी त्याच्याकडे बघितलं नाही. मला आमदार म्हणून निवडून द्या, या सगळ्या लोकांची व्यवस्था करून मी देतो.
हा शब्द आहे माझा तुम्हाला, सगळ्या लोकांची घरकुलाची व्यवस्था करून देतो. मी नुसतं बोलतोय, आज इथं रेकॉर्ड होत आहे, मला तुमच्याकडे परत यायचं आहे. त्यामुळं व्हिजन असणारं भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व आहे. आम्ही काम करणारी लोक आहोत, आम्ही नुसती पळणारी नुसती बोलणारी आम्ही लोक नाही आहे. तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे शहरातल्या सगळ्या मंडळींना की आज ही निवडणूक तुम्ही तुमच्या हातामध्ये घेतलेली आहे. पुढारी माझ्या विरोधात आहेत, पुढारी माझ्यावरती खालच्या लेवलला जाऊन टीका करतायत. आता टिमू भाईने सांगितलं अपक्ष उमेदवारी का केली, कुणी केली आणि कशासाठी केली. अरे शरद पवारांचा फोन, सुप्रिया सुळेंचा फोन, जयंतरावचा फोन, गडी एरबाडून गेले. अरे यांना कुणी इथं वेळ देत नव्हतं. त्या लोकांना जर राज्य लेवलचे नेते फोन करायला लागले आणि त्यांच्या गाडीत जर डिझेल भरायला लागले तर कोणी थांबल का सांगा? माझ्या नेतृत्वाने सांगितलं होतं, गोपीचंद पडळकरची राहिलेली आमदारकी आम्ही तुम्हाला देतो, तुम्ही उमेदवारी अर्ज भरू नका. आता आमदारकीपेक्षा काय असतं सांगा. अरे मी पण राजकारण केलं 2006 पासून, मला 2020 झाले आमदार व्हायला, 10 वेळा जेलमध्ये गेलो, हजारो मोर्चे काढले, आंदोलन केली, तेव्हा कुठं आमदारकी मिळाली, तरी सुद्धा नाही. आणि मी तुम्हाला शहरातल्या आणि ग्रामीण तालुक्यातल्या लिंगायत समाजाला शब्द देतो, मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे जाऊन भेटणार आहे. जर तुम्ही मला आमदार केलं तर माझी राहिलेली उमेदवारी जी आमदारकीची टर्म आहे ती लिंगायत समाजाला द्यावी, अशी मागणी मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे करणार आहे. जर असं घडलं तर तुम्ही एक मत दिलं तर 2 आमदार तुम्हाला मिळू शकतात, एक मत दिलं तर तुम्हाला 2 आमदार तुम्हाला मिळू शकतात. आणि त्यामुळे तुम्ही सगळे विचारपूर्वक काळजीपूर्वक तुम्ही आमच्या सोबत राहायला पाहिजे. आज लाडक्या बहिणी इतक्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत, सगळ्यांच्या खात्यावरती लाडक्या बहिणीची मदत तुम्हाला मिळाली का? हात वर करा, मिळाली का? 7,500 रुपये मिळालं. दिवाळी या वर्षीची कशी झाली खरं सांगायचं? गाठोडं, कापण्या, लाडू, चकल्या, हा फटाकड्या, कुणी जोडवी घेतली, कुणी पंजन घेतलं, घेतलं की नाही? सगळे ज्वेलर्सवाले खुश आहेत. सगळ्या लाडक्या बहिणी म्हणले आमच्याकडे आहेत. लाडकी बहीण योजना केल्याच्या नंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या, महिला नेत्याने एक स्टेटमेंट केलं. काय केलं की 1500 रुपये मध्ये काय होत आहे, 1500 रुपये मध्ये काय होत आहे? काँग्रेसचा नेता.